नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच एक पॉईंट पाच मधील चौथा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. जर अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले तर छेद हा अंशाच्या बारा पट होतो, तर तो अपूर्णांक काढा. तर आपल्याला इथे दिलेल्या माहितीवरून समीकरण तयार करून घ्यायचे आहेत आणि एक अपूर्णांक शोधून काढायचा आहे. अपूर्णांक शोधून काढायचा आहे म्हणजे त्याचे अंश आणि छेद शोधावे लागतील, म्हणून अगोदर आपण त्या अपूर्णांकाचे अंश आणि छेद मानून घेऊयात. तर लिहून घ्या, अपूर्णांकाचा छेद x आणि अंश y मानू. जर आपण अशा पद्धतीने मानलं तर अपूर्णांक y छेद x येईल, त्यामुळे लिहून घ्यायचं आहे, म्हणून तो अपूर्णांक बरोबर y छेद x. आता बघा प्रश्नामध्ये पहिली अट काय दिली आहे, तर अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे, म्हणून इथे लिहून घ्या पहिल्या अटीनुसार अपूर्णांकाचा छेद हा म्हणजे अपूर्णांकाचा छेद काय आहे x, x बरोबर काय आहे तर अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा. तर इथे अंश आहे y, अंशाचे दुप्पट म्हणजे दोन वाय आणि ह्या दुपटीपेक्षा चारने मोठा म्हणून अधिक चार. तर आपल्याला इथे समीकरण मिळालं x बरोबर दोन वाय अधिक चार. तर ह्या समीकरणाला आपण सामान्य रूपात लिहून घेऊया आणि त्याच्यासाठी काय करूयात, हे जे y असणारं पद आहे ते आपण समीकरणाच्या डावीकडे घेऊन जाऊया. तर तिथे जाताना ते अधिकचं वजा होईल, म्हणून x वजा दोन वाय बरोबर चार. आता हे जे समीकरण मिळालं ह्या समीकरणाला आपण नंबर एक देऊयात. आता पुढे प्रश्नामध्ये बघा, जर अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले, आता अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी करायचं म्हणजे काय, तर अंशातून आणि छेदातून दोघांमधूनही सहा सहा वजा करायचे, म्हणून इथून लिहून घ्या, अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले तर अंश बरोबर अंश आहे y आणि त्यातून सहा कमी केले म्हणजे y वजा सहा, त्याचप्रमाणे छेद बरोबर छेद आपला आहे x, तो जर सहाने कमी केला तर x वजा सहा.
तर आता लिहून घ्या दुसऱ्या अटीनुसार. तर दुसरी अट काय आहे की दोन्ही सहाने कमी केले तर छेद हा अंशाच्या बारा पट होतो. म्हणून छेद इथे काय आहे एक्स वजा सहा हा म्हणजे बरोबर किती येणार अंशाच्या बारा पट. इथे अंश काय आहे वाय वजा सहा, तो आपण कंसात लिहूया आणि ह्याचं बारा पट म्हणजे गुणिले बारा. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण हा कंसाचा गुणाकार करून घेऊयात. म्हणून एक्स वजा सहा हे जसंच्या तसं आलं बरोबर बारा गुणिले वाय उत्तर आलं बारा वाय आणि बारा गुणिले वजा सहा उत्तर आलं वजा बहात्तर. आता इथे आपण चल असणारं पद समीकरणाच्या डाव्या बाजूला घेऊया आणि स्थिर पद समीकरणाच्या उजव्या बाजूला घेऊन जाऊयात. म्हणून हे एक्स जसे तसे येतील. पुढे हे जे अधिक बारा वाय आहेत ते समीकरणाच्या डावीकडे आल्यानंतर होतील वजा बारा वाय बरोबर हे वजा बहात्तर जसे तसे आले आणि हे जे वजा सहा आहेत ते समीकरणाच्या उजवीकडे येताना होतील अधिक सहा. म्हणून एक्स वजा बारा वाय हे जसे तसे आले बरोबर. आता इथे वजा बहात्तर अधिक सहा दोघांचंही चिन्ह भिन्न असल्यामुळे वजाबाकी होणार आणि येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह जाणार. म्हणून बहात्तर मधून सहा गेले राहिले सहासष्ट, बहात्तरचं चिन्ह वजा आहे त्यामुळे वजा सहासष्ट. तर ह्या समीकरणाला आपण समीकरण नंबर दोन देऊयात. आता समीकरण एक आणि दोन यांचं निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की जर ह्यांची वजाबाकी केली तर आपण एक्स ह्या चलाचा लोप करू शकतो. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करू. तर त्याच्यासाठी आपण दोन्ही समीकरणं एका खाली एक अशी लिहून घेऊयात. तर पहिलं समीकरण आहे एक्स वजा दोन वाय बरोबर चार, अगदी त्याच्या खाली लिहून घ्यायचं आहे दुसरं समीकरण जे आहे एक्स वजा बारा वाय बरोबर वजा सहासष्ट. इथे अशी रेषा मारून घ्या. इथे आपण वजाबाकीची क्रिया करणार आहोत म्हणून इथे वजाबाकीचं चिन्ह लिहायचं. वजाबाकी करताना नेहमी लक्षात ठेवायचं की खालचं जे समीकरण आहे त्याच्या प्रत्येक पदाच्या चिन्हांची अदलाबदल होणार. म्हणजे हे जे अधिक एक्स आहेत ते होतील वजा एक्स, हे जे वजा बारा वाय आहेत ते होतील अधिक बारा वाय आणि वजा सहासष्ट होतील अधिक सहासष्ट. आता ही वजाबाकी करून घेऊयात. एक्स वजा एक्स, एक्सचा लोप झाला तो लिहिण्याची गरज नाही. वजा दोन वाय अधिक बारा वाय, भिन्न चिन्ह असल्यामुळे वजाबाकी होणार, तर बारातून दोन गेले राहिले दहा, म्हणून दहा वाय. पुढे चार अधिक सहासष्ट उत्तर आलं सत्तर.
आता हे जे दहा वाय आहेत त्यातील दहा आपण पलीकडे घेऊन जाऊयात, ते भागिले दहा होतील, म्हणून वाय बरोबर सत्तर छेद दहा. आता दहाने सत्तरला पूर्ण भाग जातोय, दहा एके दहा, दहा साते सत्तर, म्हणून वाय बरोबर सात. ही जी आपल्याला वायची किंमत मिळाली त्या किमतीला आपण चौकट बनवून घेऊयात. आता वाय बरोबर सात ही किंमत आपण समीकरण एक मध्ये जर ठेवली तर आपल्याला एक्सची किंमत काढता येईल, म्हणून लिहून घ्या वाय बरोबर सात ही किंमत समीकरण एक मध्ये भरू. तर त्याच्यासाठी अगोदर आपण समीकरण एक जसंच्या तसं लिहून घेऊयात. एक्स वजा दोन वाय बरोबर चार. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण वायची किंमत भरूयात, म्हणून एक्स हे एक्स जसे तसे आले वजा दोन, आता वायची किंमत आहे सात म्हणून गुणिले सात बरोबर चार. आता हा गुणाकार करून घेऊयात, म्हणून एक्स वजा सात दुणे चौदा बरोबर चार. आता पुढच्या स्टेपमध्ये हे जे वजा चौदा आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते अधिक चौदा होतील, म्हणून एक्स बरोबर चार अधिक चौदा. आता ही जी बेरीज आहे चार अधिक चौदा उत्तराला अठरा, म्हणून एक्स बरोबर अठरा. तर ही जी एक्सची किंमत मिळाली त्या किमतीला देखील आपण फ्रेम बनवून घेऊयात, म्हणून अंश वाय बरोबर सात आणि छेद एक्स बरोबर अठरा, तर ही आपल्याला अंश आणि छेदाची किंमत मिळाली, म्हणून तो अपूर्णांक बरोबर सात छेद अठरा. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला नेक्स्ट व्हिडिओ मी इथे ह्या चौकटीमध्ये देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढचा व्हिडिओ पाहू शकता किंवा ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्नांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.